तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मागणीनुसार चेकचा माल अवेलेबल केलेला आहे मी. हे पाहू शकता तुम्ही, दहा कलरमध्ये Shirts आलेले आहेत आपल्याकडे, दहा कलर चेक्समध्ये. तर सगळी व्हरायटी दाखवतो मित्रांनो लवकरात लवकर. हे पहा, हे आपला दसरा धमाका होईल मित्रांनो. कलर चार्ट पाहू शकता, फक्त दोनशे पन्नास रुपये. कलर चार्ट पहा मित्रांनो, कलरची फुल गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम. Size M L X L double X L size, फक्त दोनशे पन्नास रुपये. व्हिडिओ पूर्ण पहा, कलर पहा मित्रांनो, कपडा लक्षात येईल मित्रांनो तुम्हाला. कलर चार्ट पहा, दहा कलरमध्ये भेटेल मित्रांनो चेक्समध्ये, फक्त टू फिफ्टी रुपीज. कस्टमरच्या मागणीनुसार माल ऑर्डर केलेला आहे. कलर चार्ट पहा मित्रांनो. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पर पीस खोलून पण दाखवणार आहे, साईज आणि फिनिशिंग कशी आहे. शॉर्टकटमध्ये दाखवतो मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो कलर चार्ट, कलरची फुल गॅरंटी मित्रांनो. तर मित्रांनो काही पीस मी ओपन करून दाखवतो तुम्हाला कपडा कळण्यासाठी. रोल पॅकिंगमध्ये दाखवलं मी आत्ताच तुम्हाला. पाहू शकता कलर, कपडा बघा, M L X L double X L size मिळेल मित्रांनो. अगदी फ्री साईज आहे. थोडेफार सॅम्पल दाखवतो मी, पाहू शकता तुम्ही, एकदम free size, double X L size आहे. थ्री एक्सेल फोर एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल मित्रांनो. कलर चार्ट पहा आपण, क्वालिटी कपडा मोबाईलमध्ये लक्षात येईल बघा, अगदी फ्री साईज. मित्रांनो आणखी एक प्लेन मध्ये व्हरायटी आहे, पाहू शकता. नंबर एक कपडा आहे, एकदम नंबर एक कपडा आहे, पाहू शकता मित्रांनो. सहा कलर मध्ये एम एल एक्सेल साईज मिळून जाईल. Plain colour, six colour available असतील मित्रांनो. याचा कपडा जवळून पाहण्यासाठी एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहे माझ्या चॅनलवरती, जाऊन पाहू शकता तुम्ही. पाहू शकता सहा कलर मध्ये प्लेन साईज भेटेल एम एल एक्सेल मित्रांनो. सिक्स कलर, कुठलाही कलर डबल नाही. कलर चार्ट पहा किती छान कलर आहे.
कपड्याला झूम करून व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो, शॉर्ट्स व्हिडिओ आहे, त्यामध्ये याचा कपडा पण लक्षात येईल तुम्हाला. शॉर्ट्स व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, मेसेज करा. तर मित्रांनो नवीन व्हरायटीमध्ये घेऊन आलोय आपण जेंट्ससाठी कुर्ता, फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो, दहा कलरमध्ये असतील आणि साईज भेटेल एम एल एक्सेल साईज. ह्या दसऱ्याची ऑफर आहे, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये मित्रांनो. पूर्ण दहा कलर मिळतील आणि साईज मिळेल मित्रांनो एम एल एक्सेल साईज. मी एक एक पीस खोलून दाखवत आहे कारण की कलर चार्ट कळायला पाहिजे. पूर्ण दहा कलर आहेत मित्रांनो. एक एक कलर पहा मित्रांनो, कलर चार्ट पूर्ण दहा कलर आहेत. M L X L size, only two fifty rupees. दोन हजार पंचवीसच्या दसऱ्यासाठी ऑफर आहे मित्रांनो. व्हाईटमध्ये सिंपल लायनिंग आहे याच्यामध्ये, हलकीशी लायनिंग दिसेल. कलर तर पहा मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपये. कुर्ता, ओनली कुर्ता सिंगल, ह्याच्यावरती पॅन्ट नाही आहे मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये, दहा कलरमध्ये. तर वाट कसली पाहताय, कॉल करा, स्क्रीनवर नंबर आहे, मेसेज करा, शॉपला व्हिजिट करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिले.